तसेच प्रसिद्ध वारली चित्रकलाकार चित्रकार विजय वाडू यांचं स्वागत करण्यासाठी मी सुचिता कांबळे यांस विनंती करते. तसेच महाराष्ट्रातील संगीत नाटक नाटक पुरस्कार म्हणून पुरस्काराने सन्मानित आहेत.
धानिवरी गावाच्या लोकांनी अ, शपथ घेतलेली आहे की ह्याच्या पुढे ज्याही गोष्टी आम्ही करत आलो आणि अ, त्यापुढे जो काही खंड झाला तो आम्ही चांग अ, करणार आहोत. तर हे जे अ, आपण सन्मान करतोय, तर तिथल्या लोकांनी निर्णय केलेला आहे की आम्ही आमच्या गावामध्ये आपली जी अ, परंपरा आहे त्यानुसारच पुढचे व्यवहार करणार आहोत. तर हे जे चित्र आहे ह्याच्यामध्ये अ, पूर्ण आपलं जीवन म्हणजे अ, भात अ, पेरण्यापासून राब करण्यापासून ते भात पिकलं आणि पूर्ण जी काय आपली जीवन व्यवस्था आहे त्याच्यामध्ये अ, च- अ, नांगरणी दाखवलेली आहे, चौक दाखवलेला आहे आणि कशा पद्धतीने आपलं भात पिकल्यानंतर आपण गावदेव करतो. हे मधला सेंटरचा जो पॉइंट आहे तो गावदेवाचा आहे, होलीचा देव हो- होली दाखवलेली आहे आणि अशा पद्धतीने हे पूर्ण जीवन ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की आपण कशा पद्धतीने निर्णय करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अ, गाव पंच सांगितलं की फक्त आपण पुरुष बघतो, परंतु आपल्या आदिवासी लोकांची फार पूर्वीपासूनची परंपरा राहिलेली आहे की महिला पुरुष आपण सगळे एकत्र बसतो, लहान पोरगं पण आपल्याकडे बसतं. जशी जी ग्रामसभेची व्यवस्था आहे ती सरकार काय सांगतो त्याला अठरा वर्ष वय पाहिजे, बरोबर ना? पण आपली लोक अठरा वर्षाचा विचार करत नव्हतं, ज्याला कोणाला त्या भानगडीची माहित आहे त्याला ब-, आपण आपल्या त्या गावपंचामध्ये बसवत होतो. आणि लोकांमध्ये गैरसमज झाला, पंच म्हटले म्हणजे कोण? पुरुष, असं नाही. तर आपली जी पूर्वीची व्यवस्था आहे आपण सगळे मिळून कुठलाही निर्णय घेत होतो आणि म्हणून ते सांगण्यासाठी हे आपण एक थीम तयार केलेली आहे आणि त्या पद्धतीने ह्या चित्रामध्ये आपण सगळं आपल्या, अ, जीवन काळ दाखवलेला आहे की कशा पद्धतीने आपण सुरुवात करतो, अ, आपलं, अ, राब करण्यापासून, भात पेरणीपासून, आवणी असेल, लाणी असेल आणि लाली झाल्यानंतर गावदेव झाल्यानंतर मग आपण आपले लग्न लावत असतो. हे लग्नाचा चौक दाखवलाय, त्याची वरात दाखवली, अशा पद्धतीने पूर्ण त्याच्यामध्ये आपण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जोहार.